पप्पा
मामा, मामा, त्या गाडीमध्ये ना आवी काका.
तर मित्रांनो, आम्ही चाललोय गावामध्ये आणि यांची इतकी मस्ती चालली, गागाट चाललाय गाडीत.
अरे मामा, ओ मामा, मामा, आम्ही ना कॅम्पात आहे.
हे बघा.
ट्रॅक्टरला लाइटिंग बी लावले.
हा का?
हा, मी तुम्हाला सांगू का?
काय?
हे दोघं ना राईटला बसाल आणि एक लेफ्टला बसाल, मी चालवील.
हा हा असं आहे का?
हा, चलो.
बरं बरं. आज गुरुवार आहे, आमच्या गावातला आज बाजार आहे, त्याच्यामुळे ना ट्राफिक आता व्हायला लागली गावामध्ये. तर इथं जवळच दुकान आहे आपल्या, तिथं जायचंय. हरिभाऊ खालकर यांनी बनवलेला ट्रॅक्टर आहे आज, त्याच्यामध्ये लाइटिंग वगैरे काय काय बसवलंय ते तुम्हाला दाखवणार आहे. तर या बघा, इथं समोर लाल टँकर आहे, त्या ठिकाणीच आपल्याला जायचंय समोर. गाडी आपण इथेच लावू. तर हे संजय इंजिनिअरिंग वर्कशॉप आहे, तर या ठिकाणी आलोय आम्ही. माऊली आणि तनू गेले पुढं, संजय भाऊचं चाललंय काम या ठिकाणी. टँकर बनवलाय शेतकऱ्यांसाठी. हे बघा, काकाचं ट्रॅक्टरचं काम चालूच आहे अजून. हरी काका यांनी बनवलेला हा ट्रॅक्टर बघा.
नाशिकला निघालो मी.
नाशिकला
हा, हे घेऊन निघालो.
स्टेअरिंग घेऊन का?
हा, ते गिअरबॉक्स बदलायचं आहे ना.
आता ही स्टेअरिंग खोलली काकांनी आणि ते नाशिकला घेऊन चालले, त्याच्यामध्ये पण काही काम बाकी आहे. काकांनी या ठिकाणी सीट पण बसवलंय आणि पाठीला टेकायला टेकू पण दिलाय.
बस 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 बस
काय लागलं? हे लागलं का? थांब थांब,
बस बस बस, घाबरू नको, घाबरू नको, बस.
जोरात लागलं का?
गाई नको करू, गाई नको करू लागत.
लय जोरात लागलं का? अ? तर मित्रांनो हे बघा, आपल्या ह्या ट्रॅक्टरला इथं लाईट पण बसवले बघा, किती भारी दिसतंय आता हा ट्रॅक्टर. एल ई डी लाईट बसवले, खूप छान अशी लाईट बसवले बघा.
थांब, हळू बस
हे दोन लाईट आहे.
बस.
तर त्याच्यामध्ये स्टेअरिंगचा बदल करायचा बाकी, त्यामुळं आज स्टेअरिंग खोलून घेऊन चालले नाशिकला.
हा, स्टेअरिंग तिरपी केली, सीट बसवलं, बटणं बसवले.
हे लाईट ऑन ऑफ करण्यासाठी आणि हे ट्रॅक्टर बंद करण्यासाठी. ओढलं का ट्रॅक्टर बंद होईल. आणि बटणं पण खूप भारी बसवले. तर एकंदरीत असा ट्रॅक्टर तयार झालेला आहे. आता माऊलीला, तनूला आणि साईला ट्रॅक्टर चालवायचा होता, पण आता काकांनी खोलली स्टेअरिंग या ठिकाणी, तर आपल्याला ट्रॅक्टर काय चक्कर मारून बघता येणार नाही.
नाशिकला गाव चालले
हे बघ, हे बदलायचं, हे दुसरं आणायचं आपल्याला.
ते सांगतो याला.
हे बघ, हे काढून घेतलं आता, हे काढून घेतलं, हे दुसरं आणायचंय.
किती रिंग घेऊन नका दाखवत का?
अरे ती रिपेअरिंग करायची आहे जरा, त्याच्यात बदल करायचा आहे. तनू, ट्रॅक्टर आवडला का तुला?
वाचायचं नाही.
तनूनी पहिल्यांदा हा ट्रॅक्टर बघितलाय, तनूनी बघितलाच नव्हता हा ट्रॅक्टर. आता तनू पण बसून बघते याच्यावर. हे बघा बसली. तू आता इकडे बस या बाजूने. आता हे तिघं कसे बसताय बघूया आपण. हे बघा,
आपण ट्रॉली मिळायची.
ट्रॉली पण बनणार आहे ना.
हा पाय इकडं कर.
हा मग सगळं बसेल मग ट्रॉली मध्ये.
बसा.
अरे
तर हे बघा, माऊली, साई आणि तनू तिघही बसले बघा या ट्रॅक्टरवर.
हे पाय तिकडं कर.
आता याची स्टेअरिंगच काढून घेतली ट्रॅक्टरची, त्याच्यामुळे याला स्टेअरिंग नाही राहिली आता. पण हे बघा दाटी वाटी बसले तिघ जण. आणि ट्रॅक्टरची उंची बघा किती आहे, जवळपास दीड दोन फुटाची उंची फक्त जमिनीपासून. तर असा हा आहे मिनी ट्रॅक्टर. साई तर काय उतरायलाच नाही म्हणतो.
बाबा चला आता.
काय झालं,
मला माती करायचं.
मजा करायची आहे? अरे पण मग आता त्याची स्टेअरिंग काढली, आता त्याच्यात ब- काय उपयोगच नाही ना, ट्रॅक्टर चालवता नाही येणार.
कॅडबरी नाही, कॅमेरा.
मग कॅमेरा.
हा ओ मामा, आम्हाला इटिंग, मला इटिंग पप्पा, स्टिंग स्टिंग म्हणतोय पप्पा, स्टिंग लाल लाल लाती.
हा हा इडली काय स्टिंग स्टिंग नाही नाही लहान मुलांनी स्टिंग नाही नाही लहान मुलांनी स्टिंग नाही प्यायची.
पप्पा, मी बी मोठा आहे ना मामा, मी बी मोठा आहे मग.
अ
वाट घेऊन आली, वाट घेऊन.
बॉडी झाली का एवढी? हा, तनूची ताकद पहा किती, तनूची ताकद. चला चला आता. तर मित्रांनो आम्ही आलो होतो या वर्कशॉपला.
मी जर कोणाचे टाकले ना.
हा.